नमस्कार मित्रांनो मित्रांनो सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला आज खूप धक धक्कादायक बातमी सांगणार आहे. ही बातमी ऐकल्यावर तुमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे मित्रांनो. तर सर्वप्रथम व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, ठीक आहे. तर मी तुम्हाला सिलेंडरची नवीन माहिती आलेली आहे, ते सर्वप्रथम तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळणार आहे. आणि ही सर्व मी का मनानं फेकत नाही आहे, माझ्यावर पुरावा आहे या गोष्टीचा, ठीक आहे. मी तुम्हाला पुरावा नक्की देईल, ठीक आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम सरकारी स्कीमसाठी आणि गव्हर्नमेंट योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या यूट्यूब चॅनलवर सरकारी स्कीम आणि गव्हर्नमेंटच्या योजनाही सांगितल्या जातात. निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमची एकही गव्हर्नमेंटची स्कीम या ठिकाणी चुकली नाही पाहिजे मित्रांनो, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, अलीकडे आपले नवरात्र, दिवाळीसारखे, दसरा दिवाळीसारखे सण या महिन्यामध्ये आलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता की सर्वप्रथम मी तुमचा एक मिनिट घेतो मित्रांनो. मित्रांनो, माझं नाव भारत सेना. रमीसारखे आलतू फालतू गेम खेळू नका, रमीने हाहाकार माजवलेला आहे. परंतु जोपर्यंत भारत सेनासारखे एक खरे अभिनेता, खरे हिरो या जगात आहे, तोपर्यंत ऋतिक रोशन, अजय देवगण सारखे जे आलतू फालतू हिरो जे रमीची ॲडव्हर्टाईज करतात, हे काहीच करू शकत नाही. आणि मित्रांनो, कसं आहे, सरकारी स्कीम आणि गव्हर्नमेंट योजना ही कोणी कोणाला सांगत नाही, म्हणून मला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमची एकही गव्हर्नमेंट स्कीम आणि एकही सरकारी योजना या ठिकाणी जाणार नाही. तर बघा, सिलेंडरची खूप महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे. ज्याने ज्याने हा व्हिडिओ बघितला नाही मित्रांनो, त्याचे बारा या ठिकाणी वाजणार आहे, त्याचे धाबे या ठिकाणी दणाणणार आहे. आणि हा व्हिडिओ पूर्ण ज्या व्यक्तीने बघितला नाही, तो जर सिलेंडर घ्यायला गेला तर या ठिकाणी त्याच्या पायात तो चक्कर येऊन पडल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्वकल्पना आणि वास्तविक सत्य घटना या ठिकाणी माहिती पडेल. तर बघा, मार्च महिन्यामध्ये सरकारनं कपात केली होती, त्याच्यामुळे सिलेंडरचे भाव थोडे नियंत्रणामध्ये होते, ठीक आहे. आणि सप्टेंबरमध्ये सुद्धा थोडे सिलेंडरचे भाव हे नियंत्रणामध्ये होते. परंतु अलीकडच्या काळामध्ये मित्रांनो, या ठिकाणी एवढी महागाई या ठिकाणी वाढली, एवढी महागाई या ठिकाणी वाढली मित्रांनो, की जे सिलेंडर आहे या ठिकाणी सिलेंडरची प्राईस एकोणावीसशे एक हजार नऊशे रुपयाच्या पुढे या ठिकाणी गेलेली आहे. एक हजार नऊशे रुपयाच्या पुढे या ठिकाणी जी किंमत सिलेंडरची या ठिकाणी गेलेली आहे मित्रांनो, ठीक आहे. त्याच्यामुळे हे बघा, असा विषय होता मित्रांनो. ऐन आपला सणासुदीच्या टाईमवर सिलेंडर महाग झालेला आहे, दसरा, दिवाळी. आणि मित्रांनो कसं आहे, निवडणुकाच्या जवळ आलेले आहे, परंतु त्याच्यामुळे काही परिणाम वाटत नाही. माझी तर अशी इच्छा आहे की, परंतु हे सर्व जे काही चाललं आहे, सिलेंडर महाग कशामुळे झाले माहीत आहे का? हा सर्व महागाईचा परिणाम आहे मित्रांनो, महागाईचा परिणाम. तर हे महागाई लवकरच आटोक्यात यायला पाहिजे मित्रांनो.
कसा मित्रांनो, नाण्यांना दोन बाजू असतात, एक चांगली आणि वाईट. तशी आपल्या जीवनाची सुद्धा चांगली आणि वाईट बाजू असते. ठीक आहे, लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला भेटत आहे याचा अर्थ असं गोष्ट समजू नका की सर्व स्वस्त होणार आहे. लाडक्या बहिणीचे पैसे जरी भेटत असले तरी सिलेंडर इकडे महाग होणार आहे. ठीक आहे, आता मला एक गोष्ट सांगा, विनाकारण जर लाडक्या बहिणीचे पैसे आपण दिले कुठलंही काम न करता, तर हा विषय कसा आहे, समजा शेळ्या असतात, हा मी तुम्हाला अर्थव्यवस्थेच्या हिशोबातून हा सर्व विषय समजून सांगतोय बघा. लाडक्या बहिणीचा विषय कसा आहे मित्रांनो माहिती आहे काय, समजा मेंढ्या आहेत, जम्मू काश्मीरमध्ये मेंढ्या आहेत आणि खूप थंडी पडलेली आहे. ठीक आहे, परंतु जर मी राजा आहे, मी जर त्यांना म्हटलं मी सर्व मेंढ्यांना या ठिकाणी गरम गरम शाली देणार आहे, सर्वांना गरम गरम शाली देणार आहे या ठिकाणी, तर त्यांना खूप छान वाटेल की की आपला मालक किती छान आहे, आपला सर्वांना गरम गरम शाली देणार आहे आणि फुकट देणार आहे. परंतु त्यांना हे काय माहिती आहे, जे आपण शाली बनवणार आहे ते कशापासून बनवणार आहे. शाली बनवायला आपल्याला केस लागतात आणि ते केस कुठे मिळणार आहे, ज्या मेंढरीसाठी आपण गरम गरम शाली देणार आहोत ते त्याच मेंढरीच्या लोकरापासून आपण त्या ठिकाणी शाली बनवणार आहोत. मला सांगायचं असं आहे की लाडक्या बहीण योजनेचे पैसे आहेत, हे जे पैसे आहेत मित्रांनो ते कुठून येणार आहेत, हे कोणी स्वतःच्या घरून नाही देणार आहे. हे जे पैसे आहे हे कुठलाही मंत्री स्वतःच्या घरून नाही देणार आहे. हे पैसे सर्वसामान्य माणसाचे आहे. सर्वसामान्य माणूस टॅक्स भरतो, त्या टॅक्सचे पैसे गोळा झालेले आहेत, ते पैसे आहे. असो, आपल्याला वैयक्तिक गो गोष्टीबद्दल बोलणं या ठिकाणी बोलायचं नाही आहे, आपला विषय गॅस सिलेंडरबद्दल आहे. तर मित्रांनो असंच या ठिकाणी त्याच्यामुळेच कदाचित गॅस सिलेंडरचे भाव या ठिकाणी वाढलेले आहेत. ए एक हजार नऊशे रुपये प्लस या ठिकाणी भाव वाढलेले आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा माहिती वाचू शकता. त्याच्यामध्ये एक खरीखुरी आणि जेन्युइन माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत असतो, जेणेकरून तुम्हाला त्याची माहिती होईल. मित्रांनो मित्रांनो चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही गव्हर्नमेंट स्कीम आणि सरकारी योजना तुमच्यावरून जाणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला जर कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त सरकारी योजना पाहिजे असतील तर माझे शॉर्ट्स बनवलेले आहेत मी, माझ्या शॉर्ट्सच्या माध्यमातून तुमच्याकडून कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त सरकारी योजना त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो मी स्वतः एक योजना सुरू करत आहे, त्या योजनेचं नाव आहे वाचवा आणि कमवा योजना. वाचवा आणि कमवा योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. परंतु कशा प्रकारे मिळणार या सर्व गोष्टीचं वर्णन ते योजनेवर मी करणार आहे. परंतु अजून तरी ती योजना आली नाही, त्याचा व्हिडिओ लवकर त्याचा व्हिडिओ मित्रांनो. परंतु गॅस सिलेंडरच्या भावामध्ये किती वाढ झालेली आहे तुम्ही बघू शकता.
तर तुमचे प्रश्न, अडचणी, अडीअडचणी मला कमेंटच्या माध्यमातून विचारा, मला कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आणि हा सिलेंडरचा विजय विषय हा सर्वसामान्य माणसाचा विषय आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि स्टेटसवर टाका. चला तर मित्रांनो, मी भारत सेना तुमची रजा घेतो. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह, एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यातील हवामान, पावसासंदर्भ, पावसावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण बघून घ्या.